नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मला आहे ना स्कॉर ओल्ड Scorpio वीस वर्षाची जुनी गाडी आहे आणि तिची सर्व्हिसिंग करायला आपण गॅरेजमध्ये जाणार आहे मित्रांनो. तर बघूया मित्रांनो किती खर्च येतो, काय खर्च येतो आणि कशा पद्धतीने सर्व्हिसिंग होते गाडीची ते मित्रांनो आज आपण बघणार आहोत. चला मित्रांनो, जाऊया सरळ गॅरेजमध्ये. काय आपण फक्त चहा पिऊन आलो होतो, तर इथं पाठीमागं आहे ना बघा स्टॉल दिसतोय, तिथं बटाटा भजी आणि कांदा भजी खूप छान बनवतात. तर आपण तिथं जाऊन ते नाश्ता करणार आहे मित्रांनो. हा हिंदू हॉटेल आहे इथं आणि इथं कांदा भजी आणि बटाटा भजी खूप छान बनवतात इथं. तर आपण बघा इथं दिसतंय इथं आता आपल्याला आहे ना तयार झालेले इथं बटाटा भजी आणि खाली बघा इथं कांदा भजी पण तयार आहेत. तर आपण त्याचा कांदा भजीचा स्वाद घेऊया. गरमागरम भजी आपली मिरची मिरची भजी ना, किती वेळ लागेल आता तयार व्हायला याला? गरम बघा बटाटा भजी तयार झालेली इथं आणि कांदा भजी पण तयार झालेली इथे. बघा इथं अशा अशा पद्धतीने लोक नाश्ता करतात याच्यामध्ये पावामध्ये कांदा भजी वगैरे घेऊन. आणि तिकडं कढाई पण चालू आहे, कढाईमध्ये पण माल गरम तयार होतो एकदम बटाटा भजी वगैरे. ह्याच्यामध्ये काय आहे बाळा?
उचल उचल वडा उचल.
वडा उसळ आहे का? बघा मस्त तरी झालेली आहे याच्यामध्ये. आणि याची टेस्ट आपण आता आज टेस्ट करणार आहोत का कशा पद्धतीने हा नाश्ता होतो. काय प्लेट आहे आपला हा बटाटा भजी? बटाटा भजी कशी प्लेट आहे?
तीस तीस.
तीस रुपये. आणि कांदा भजी पण तीस रुपये. ओके ओके, चालेल चला.
ना नाश्ता वगैरे करून झालेला आहे आपला आणि तिथं जरा टेप वगैरे चालू होता म्हणून आपल्या यूट्यूबमध्ये अलाउड नाही असे गाणे वगैरे, त्यासाठी आपण तिथं जास्त शूट करू शकलो नाही. तर भेटूया आपला आता पुढं काय होतं ते सांगतो तुम्हाला. ऑइल अभी मित्रांनो बघा, हे आपलं गाडीचं इंजिन ऑइल निघालं, पूर्ण खराब झालं होतं, पूर्ण एकदम ब्लॅक म्हणजे ब्लॅक झालं होतं पूर्ण. क्या काम चालू है अभी गाड़ी का? सिग्नल का प्रॉब्लम है,
सिग्नल वायर चूहा खा गया.
चूहा खा गया.
चूहा खा गया?
एक पनीर चूहा से फेंका ना, एक
कौन सा हेडलाइट का?
सिग्नल लाइट है.
हाँ, जो हॉर्न का वायर उसने कट किया कि जरा देख लो.
हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपली गाडीची सर्व्हिसिंग चालू आहे. गाडीचं पूर्ण खोललेलं आहे आणि आता आपल्याला आहे ना गाडीमध्ये इंजन ऑइल टाकायचं आहे. ये कितना लीटर ऑयल लगता है इसको Scorpio को? पाच लीटर, सात लीटर पुरा. बघा मित्रांनो, आता आपण ऑइल ऑइल चेंज केलेलं आहे, नवीन ऑइल टाकतोय आणि आपल्याला एक वर्ष झालं होतं ऑइल टाकून, पूर्ण काळं झालं होतं आणि आता नवीन ऑइल टाकतोय आपण. आणि आपला मित्र दुर्गेश हा जो आहे तो आपला एक सिग्नलचं काम करतोय आता. मित्रांनो, आता आपल्या गाडीचं काम झालेलं आहे पूर्ण, आता त्याला वॉशिंगला घेऊन जायचं आहे आपल्याला. वॉशिंग वॉशिंग ट्रायल मारा, ट्रायल ट्रायल मारा. मित्रांनो, आता आपल्या गाडीवर ट्रायल मारायचे आहे.
तर मित्रांनो, आता आपण चालवलो गाडीची ट्रायल मारायला. बेल्ट लावा म्हणून सांगतोय. गाडीची सर्व्हिसिंग वगैरे झाली आणि आपले मेवालाल यांनी आपल्या गाडीची चांगली पैकी सर्व्हिसिंग केली, ऑइल वगैरे सगळं चेंज केलं आणि आता आपण गाडीची ट्रायल मारतोय. कैसे चल रहा है साहब गाडी? चल रहा है बढ़िया. मित्रांनो, हे संपूर्ण मार्केट आहे. सेकंड गाडी घे घेण्याची कोणाला घ्यायची असेल ना तर उल्हासनगरला तीन नंबर शिवाजी चौक या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सगळ्या गाड्या इथं रिसेलमध्ये मिळतात आणि नवीन पण असतात काही, पण रिसेल गाड्याचा जास्त मार्केट आहे, म्हणून तुम्ही इथं येऊन रिसेल गाडी घेऊ शकता तिथं येऊन. हां मित्रांनो, आपण जेव्हा साईडला बसतो ना या ओल्ड Scorpio मध्ये तर खूप मजा येते, एकदम मजा वाटते एकदम. गाडी पण अशी चालते ना एकदम मक्खन मक्खन चालते गाडी, एकदम स्मूथ इंजन आहे. गाडीला पूर्ण वीस वर्ष झालेले मित्रांनो, पण गाडी तरीसुद्धा आहे ना मक्खन चालते एकदम मक्खन मक्खन. शंभरच्या स्पीड जाते अशीच आहे. हा संपूर्ण आहे ना रिसेल मार्केट पूर्ण. हे संपूर्ण तुम्हाला जे गाड्या दिसतात ना मित्रांनो, हे पूर्ण रिसेल रिसेल गाड्या आहेत पूर्ण. आणि उल्हासनगरला येऊन तुम्ही रिसेल गाड्या घेऊ शकतात मित्रांनो येऊन इथे. तर मित्रांनो, आता आपल्या गाडीची आहे ना ट्रायल झालेली आहे. गाडी आपले मेवालाल मिस्त्री आहेत, यांनी ओके म्हणून सांगितलेले आहे. आता आपण गाडी लावूया वॉशिंगला. तो मी आता गाडी आहे ना वॉशिंगला आणलेली आहे, संतोष सर्व्हिस सेंटर म्हणून तिथं आहे. आणि आता आपली गाडी बघा इथं लावली आहे वॉशिंगला. तर मित्रांनो, आता आपल्या गाडीचं काम संपूर्ण झालेलं आहे आणि वॉशिंग करायला आणलेली आहे. तर पूर्ण गाडी वॉश करतो. संतोष, बरोबर गाडी धो आपली.
मित्रांनो, आता आपल्या गाडीची पूर्ण सर्व्हिसिंग झाली, पूर्ण धुवून वगैरे घेतलेली आहे आणि गाडी आता आपली पार्किंगला टाकूया मस्तपैकी. मित्रांनो, काचेवर थोडा फॉग आलाय, पाऊस पाऊस खूप चाल चालू होता. तर मित्रांनो, आता आपल्या गाडीची आहे ना पूर्ण सर्व्हिसिंग झालेली आहे आणि आपल्या गाडीची पूर्ण सर्व्हिसिंग झाली मित्रांनो. आणि आपल्याला इंजन ऑइल, फिल्टर वगैरे सगळं चारही टायर चेक करून मित्रांनो आपल्याला पूर्ण दहा हजार रुपये खर्च आलेला आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग मित्रांनो आपण इथंच स्टॉप करूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.